जिल्हा विकास आघाडीचे नेते तथा माजी आमदार शरददादा गावित यांनी नवापूर निवडणुकीसंदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेत महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले. संपूर्ण नगरपालिका निवडणूक आघाडी पूर्ण ताकदीने लढविणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. नवापूर नगरपालिका निवडणुकांचे वातावरण चांगलेच तापले असताना विश्वास बडोगे यांच्या निवासस्थानी झालेल्या परिषदेत आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. शरद गावित यांनी सांगितले, अनेक वर्ष सत्तेत असून नवापूर शहराचा अपेक्षित विकास झाला नाही. या निवडणुकीत आघाडीने नगराध्यक्ष पदासाठी विश्वास बडोगे आणि 23 उमेदवार उभे केले आहेत. आघाडीला वाढता जनसमर्थन पाहून सत्ताधाऱ्यांची धडकी भरली असून त्यांच्या दबावामुळे उमेदवारांना खोट्या गुन्ह्यात अडकविण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. जनतेचा मिळालेला व्यापक पाठिंबा पाहता सत्ता परिवर्तन निश्चित असल्याचे गावित यांनी स्पष्ट केले. हुकुमशाही संपवण्यासाठी आणि नवापूरच्या विकासासाठी सर्व कार्यकर्त्यांनी निर्भयपणे मैदानात उतरावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
विश्वास बडोगे यांच्यावरती गुजरात राज्यामध्ये अनेक दारू तस्करीचे गुन्हे आहेत. या अनुषंगाने गुजरात पोलिसांनी त्यांना अटक केली असल्या अशी बातमी तिथल्या अधिकाऱ्यांनी बाईटद्वारे दिलेली आहे. तर या अनुषंगाने त्यांच्या आता नगराध्यक्ष पदासाठी ते उमेदवारी करत आहे आणि अशा वेळी त्यांना अटक करणं यामध्ये तुम्हाला काही राजकीय हस्तक्षेप वाटतो का? काय म्हणाल तुम्ही, काय सांगाल?
निश्चितच राजकीय ने त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वास भाऊ बाहेर असले, मध्ये असले तरी विश्वास भाऊ आमचे उमेदवार आहेत. कारण कॅप्टन जरी आउट झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वास भाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहेत 23च्या 23 ते निश्चित सर्व निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
विरोधक लोकांमध्ये अशी संभ्रमता निर्माण करत आहे की तुमचा जो जिल्हा विकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याला तुरुंगात जावं लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अशा उमेदवाराला निवडून देणार का, असा जो प्रचार चाललेला आहे विरोधकांचा, यावर तुम्ही कशी रणनीती तयार केली आहे, काय सांगाल?
हे बघा, विश्वास भाऊ जरी तिकडे गेले असतील तरी इकडे आम्ही आहे आणि त्यांना सामोरा जायला आम्ही सक्षम आहे. कारण जे विरोधक आहे आमचे तेही त्याच पद्धतीने व्यवसाय करतात, त्याच्यामुळे ते काय जास्त लोक मनावर घेतील असं आम्हाला वाटत नाही.
तर ज्या प्रकारे आपण पत्रकार परिषद घेऊन सांगितली की विश्वास भाऊंवरती राजकीय हस्तक्षेप झाला आहे, तर नक्की कोणा थ्रू हा राजकीय हस्तक्षेप होऊन दडपशाही करून ही अटक झाली आहे, याबाबत आपण काय माहिती देऊ शकता?
ते थोडे दिवसात माहिती पडेल, आपोआप बाहेर येईल ते कोणी केलेले आहे ते. कारण रॉबिन दादाने सांगितलं आपल्याला की ज्या दिवशी रॅली झाली आणि त्या दिवसापासून विरोधकांची पायाखालची वाळू सरकायला लागली म्हणजे आपण गुजराती मध्ये म्हणतो ना, बोखलाईल बिल्ली खांबालोचे, ह्या पद्धतीचं कटकारस्थान रचून हे सर्व चाललेलं आहे. पण आम्ही सक्षम आहे त्या गोष्टीला, सर्व गोष्टीला आम्ही सक्षम आहे आणि ते आम्ही त्यांना पुरून उरू.
ही घटना काल परवाची होती. आजपर्यंत पण नवापूर नगरपालिका इलेक्शन पाहता, निवडणूक पाहता अद्यापपर्यंत कुठल्याही सत्ताधारी किंवा विरोधक पक्षाने विश्वास बरोडक यांच्या विरोधात एकही वाक्य काही बाहेर आलं नाही जाहीरपणे. मग तरी तुम्हाला काय वाटलं की आपण त्याविषयी आपली भूमिका मांडावी असं?
हे बघा, 3 वर्ष झालेले आहे, विश्वास भाऊ घरी आहे, तिथला कुठलाही तसं त्यांचा व्यवसाय नाही आणि अचानक फॉर्म भरला आणि प्रचार रॅली काढली आणि अटक करणं हे काय आम्हाला उचित वाटत नाही.
दादा, जिल्हा विकास आघाडीतर्फे पूर्णच्या पूर्ण 23 उमेदवारांचे तुम्ही प्रचार करणार आहेत आणि निवडून देणार बुवा असं काही तुमचं म्हणणं आहे?
आम्ही जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि 23च्या 23 उमेदवारांचे प्रचार प्रत्येक वार्डात जाऊन करू आणि लोकांना पटवून देऊ की ह्या नवापूर शहराचा विकास कसा खुंटलेला आहे आणि तो विकास आम्ही कसं करणार हे आम्ही नवापूर शहराच्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही सांगू आणि त्याच्यात आमचे विश्वास भाऊ निश्चितच निवडून येतील असं आम्हाला वाटतं.
निवडणुकीच्या पहिले बाहेर येतील का दादा ते?
आम्ही प्रयत्न चाललेले आहे, न्याय प्रविष्ट आहे, त्याच्यामुळे काय ते जास्त बोलता येत नाही.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण नवापूरच्या जनतेला आणि विरोधकांना काही आव्हान करू इच्छिता का?
आमचं एवढंच आहे, आम्ही विकासाचे ध्येय घेऊन पुढे निघालेलो आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की ग्रामीण भागामध्ये किती विकास चाललेला आहे, शहरात का विकास होत नाही आणि ह्या कशामुळे होत नाही. जे लोक 30-30 40-40 वर्षापासून एकही हाती सत्ता चालू आहे तरी त्यांच्याकडून विकास झालेला नाही, हा का होत नाही हा लोकांनाही प्रश्न पडलेला आहे ना. आणि त्याच्यामुळे विकास करणारे फक्त आम्ही आहे हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि विश्वास भाऊंच्या पाठीशी आहे. विश्वास भाऊंचा स्वभाव मोवाळ स्वभाव, चांगला स्वभाव आणि सर्वांना घेऊन चालणारे एक चांगले होत करू आमचे उमेदवार. त्याच्यामुळे विश्वास भाऊंवर या शहरातील जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे.
दादा, जे 23 उमेदवार आहेत, विश्वास भाऊंना गुजरात पोलिसांनी काल जे अटक केलेली आहे त्या संदर्भात अनेक उमेदवारांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर ती भीती कशी दूर करणार आणि कसं सांगाल?
हे बघा, कॅप्टन जरी गेले ना तरी कोच आहे ना इथे, त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन करायची काही गरज नाही. सक्षम आहे आम्ही. त्यांचे वडील आहे, त्यांच्या मिसेस उभे आहे आणि लोकांचे भरपूर प्रेम आहे त्यांच्यावर.
दादा, त्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी काही दबाव तंत्र वापरण्यात आला होता का?
तसं काय आम्हाला अजून समजलं नाही.